हे आंदोलन
आहे, तुमची अनुपस्थिती दिसत होती, तुमची चर्चा
काय
नाही नाही तुम्ही जाऊनच देत नाही ना, मगाचपासून मला अडवलेलं आहे.
झाली.
मी अर्धा तास तिथे जायचा प्रयत्न करतोय आणि तुम्ही मला पुढे जाऊनच देत नाही, नाहीतर मी मगाचपासून त्या आंदोलनाला जाण्यासाठीच प्रयत्न करतोय.
परत एकदा सांगा, परत एकदा सांगा.
सर, सांगलीमध्ये अलमट्टी धरणाची उंची वाढवण्यासाठी आता गतीने काम सुरू केलेलं आहे कर्नाटकने.
बरं बरं
मला वाटतं पुन्हा पुराचा धोका वाढणार आहे.
हम्म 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 ठीक आहे.
काय तोडगा याच्यावर निघू शकतो?
आता तो बराचसा शास्त्रीय विषय आहे. कर्नाटक राज्य आणि आपलं राज्य यांची चर्चा सविस्तर यापूर्वी वेळोवेळी झालेली आहे. त्या अलमट्टी धरणातलं पाणी किती ठेवायचं आणि किती नाही याच्याविषयी ज्यावेळी पूर येतो त्यावेळी नियमन करण्याची व्यवस्था आपण निर्माण केलेली आहे, आमचं सरकार होतं त्यावेळी. त्यामुळं त्याचा धोका पुरात धरणाचा धोका मागं होतो अशी ही जी वंदता होती ती आमच्या नियोजनामुळे पूर्णपणाने कमी झाली.
सर, एक एक
पाटील साहेब, तुमच्या नावाची
आता प्रश्न आहे तो जास्त उंची धरणाची वाढवली तर कर्नाटकचं स्टोरेज वाढेल, त्या वाढलेल्या उंचीचा परिणाम किती होतो हा जलसिंचन विभागाने अभ्यास करणं आवश्यक आहे.
सर, अमित शाह म्हणतायत की माझ्या अ, अ, विपर्यास केला, माझ्या बोलण्याचा विपर्यास केला, मला तसं बोलायचं नव्हतं.
पाटील साहेब पाटील साहेब
बाबासाहेब आंबेडकरांबद्दल त्यांनी जे विधान केले यांना
शक्यता आहे, मला माहीत नाही अमित शाह काय
अलमट्टी
पाटील
म्हटलेले आहेत, पण जे दुसऱ्या
धरणाची
पाटील साहेब पाटील
बाजूने जे बाहेर आले ते बद्दल हे आंदोलन चालू आहे.
सर, धरणाची उंची वाढवल्यामुळे पश्चिम महाराष्ट्राला फटका बसणार आहे.
पाटील साहेब पाटील साहेब मंत्रिमंडळामध्ये जी एक जागा मंत्रिमंडळामध्ये जी एक जागा राहिली आहे ती तुमच्यासाठी असं कुठेतरी चर्चा जी आहे ती राजकारणामध्ये सुरू आहे.
ठीक आहे, मला माहीत नाही, त्यामुळे माझ्याशी कोणी काही बोललेलं नाही, त्यामुळे मी त्यावर काही भाष्य करणे योग्य नाही.
धरणाची उंची वाढवल्यामुळे पश्चिम महाराष्ट्राला याचा फटका बसणार आहे.
संजय शिरसाट म्हणतायत की वादळापूर्वीची शांतता आहे म्हणून अ, jayant patil काहीच बोलत नाहीये, सुप्रियाताई बोलत बोलत नाहीये आणि शरद पवार साहेब पण बोलत नाही, शांत आहे.
सध्या असं आहे की महाराष्ट्रातल्या विधानसभेच्या निवडणुकीत काय निकाल आले हे आपणा सर्वांना माहिती आहे. आम्ही एकत्रित बसून वेगवेगळ्या परिस्थितीचं कार्यकर्त्यांशी बोलून कार्यकर्त्यांना त्या भागातले निवडणुकीचे परिणामांची चर्चा आम्ही सगळे करतोय. त्यामुळे बाहेर जास्त बोलण्यापेक्षा आम्ही अंतर्मुख होऊन पक्षांतर्गत विचार जास्त करतोय.
पण या निमित्तानं पुन्हा दोन्ही गट एकत्र येणार, राष्ट्रवादी पुन्हा एकत्र येणार अशी चर्चा सुरू झाली.
असं लोक वेगवेगळे प्रवाद बाहेर उठवत असतात, बोलत असतात, त्या सगळ्याच गोष्टी खऱ्या असतात असं नाही.
पण पक्षांतर्गत काही एकत्र येण्याबाबत काही विचार सुरू आहे का?
किंवा मागणी आहे का जास्ती काही आमदार?
कारण त्याची ताकद वाढेल अशी सुद्धा चर्चा आहे.
असं आहे की माझ्यापर्यंत कोणता विषय नाही आहे किंवा माझ्याशी कोणी चर्चा केलेली नाही, त्यामुळे मी अशा गोष्टींना उत्तर देणं योग्य आहे असं मला वाटत नाही.
बीडचं प्रकरण किती गंभीर वाटतं तुम्हाला? कारण आज सभेमध्ये पण याबद्दलची चर्चा सुरू आहे आणि
हम्म
अतिशय गंभीर प्रकरण आहे,
धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी केली आहे जितेंद्र आव्हाडांनी.
काय?
अतिशय गंभीर प्रकरण आहे आणि सरकारला संवेदना असतील तर सरकारने टोकाची पावलं उचलली पाहिजेत. त्याशिवाय बीडमधली गुंडगिरी, गुन्हेगारी आणि त्यांचं राजकारण्यांशी असणारं नेक्सस संपणार नाही.
सर, कर्नाटक.